माऊली माऊली. डोळे मिटून फक्त हा आवाज ऐका. कानावर पडणारा टाळांचा नाद, लाखो कंठातून येणारा विठ्ठल नामाचा तो अखंड गजर आणि पायाखालचा थंड वाळूचा तो स्पर्श तुम्हाला कुठे घेऊन जातो हा अनुभव? बरोबर, पंढरपूरच्या पावनभूमीत. नमस्कार मंडळी, Pranita's Vishwaवर तुमचं स्वागत आहे. आज आपण धाकट्या एकादशीबद्दल बोलणार आहोत, पण माझ्या मते ती धाकटी नव्हे तर लाडकी एकादशी आहे. मी असं का म्हणते तर तुम्हाला या व्हिडिओतून नक्की समजेल. हो, आपण बोलतोय कार्तिकी एकादशी आणि पंढरपूरच्या त्या अविस्मरणीय वारीबद्दल. याच एकादशीला थांबलेलं जग पुन्हा सुरू होतं. आपल्या सगळ्यांना एकादशीची भव्य पायी वारी माहीत आहे, पण कार्तिक एकादशीचं महत्त्व वेगळंच आहे. आषाढी वारीपासून चार महिने म्हणजेच चातुर्मास निसर्ग शांत झालेला असतो, शुभ कार्य थांबलेली असतात आणि असं म्हणतात की आपला लाडका विठोबा सुद्धा योग निद्रेत असतो. कार्तिकी एकादशी हा तो दिवस आहे जेव्हा हा चार महिन्यांचा विराम संपतो. आपला पांडुरंग जागा होतो आणि त्याच्यासोबत जणू काही संपूर्ण सृष्टी जागी होते. म्हणूनच याला प्रबोधिनी एकादशी म्हणतात. प्रबोधिनी म्हणजे जागृती किंवा जागे होणे. थांबलेलं जग पुन्हा सुरू होण्याचा हा दिवस आहे. लग्न मुंजीचे सनई चौघडे ह्याच दिवसापासून पुन्हा वाजू लागतात. आता धाकटी की लाडकी वारी? अनेक जण कार्तिकी वारीला धाकटी वारी म्हणतात, कारण इथे आषाढीसारख्या पालख्या आणि महिनाभराची पायी दिंडी नसते. पण खरंच ती धाकटी आहे का? तुम्ही कधी त्या गर्दीचा, त्या उत्साहाचा आणि भक्तीचा अनुभव घेतलाय का? ही वारी पायांनी कमी पण मनाने जास्त केली जाते. ही शिस्तीपेक्षा श्रद्धेची वारी आहे. इथे प्रत्येक जण आपल्या परीने, आपल्या सोयीने, पण त्याच अतूट श्रद्धेने विठुरायाच्या भेटीला धाव घेतो. कुणी पायी येतं, कुणी गाडीने, कुणी ट्रेनने, पण प्रत्येकाच्या मनात ओढ एकच असते, कधी एकदा माझ्या विठुरायाला डोळे भरून पाहीन. म्हणूनच ही धाकटी नाही तर विठ्ठलाची आणि वारकऱ्यांची तितकीच लाडकी वारी आहे असं मला वाटतं. तुम्ही कधी कार्तिकी एकादशीला गेला असाल तर तुम्ही हे अनुभवलं असेलच. एकादशीच्या आदल्या रात्री लाखो वारकरी पंढरपुरात जमतात. या दिवशी चंद्रभागेचं पात्र माणसांनी भक्तीने आणि श्रद्धेने ओसांडून वाहतं. हे वारकरी वाळवंटात जागा मिळेल तिथे थांबतात. कुठे कार्तिकेचा फड रंगतो, कुठे भारूड सुरू असतात, तर कुठे नुसता विठ्ठल नामाचा गजर सुरू असतो. त्या लाखो अनोळखी चेहऱ्यांमध्ये एकच नातं असतं आणि ते म्हणजे माऊलीचं.
इथे कोणी मोठा नाही, कोणी छोटा नाही, कोणी श्रीमंत नाही, कोणी गरीब नाही. इथे आहे तो फक्त आणि फक्त वारकरी, विठ्ठलाचा भक्त. पहाटेच्या त्या गुलाबी थंडीत चंद्रभागेच्या थंडगार पाण्यात डुबकी मारून ओल्या वस्त्रांनी जेव्हा वारकरी पुंडलिक वरदे हरी विठ्ठल याचा जयघोष करतो, तो क्षण, तो अनुभव शब्दांच्या पलीकडे असतो. आता उपवास पोटाचा की मनाचा? या दिवशी लाखो लोक उपवास करतात, पण हा केवळ साबुदाणा खिचडी खाऊन केलेला उपवास नसतो. हा असतो मनाचा उपवास, वाईट विचारांचा त्याग करण्याचा उपवास, अहंकाराला बाजूला सारून फक्त विठ्ठलाच्या चरणी लीन होण्याचा हा दिवस असतो. दिवसभर भजन, कीर्तन आणि नामस्मरण करत शारीरिक भुकेपेक्षा आत्म्याची भूक शांत करण्याचा हा प्रयत्न असतो. आणि या उपवासाची सांगता होते ती विठ्ठलाच्या त्या मनमोहक रूपानं. तासन तास रांगेत उभं राहिल्यानंतर गर्दीतून वाट काढत थकलेले पाय आणि त्रासलेला जीव, पण जसा क्षणभर तो कळस दिसतो, नामदेव पायरीला डोकं टेकवलं आणि तुम्ही त्या गाभाऱ्याचा प्रवेश करता, क्षणार्धात सगळा शीण नाहीसा होतो. विटेवरी उभा असलेला तो सावळा पांडुरंग, कटेवर हात, चेहऱ्यावर तेज, शांत आणि मायाळू स्मितहास्य, त्या मूर्तीकडे पाहिल्यावर डोळ्यातून न कळत पाणी वाहू लागतं. शब्द संपतात, विचार थांबतात आणि उरतं ते फक्त समाधान. एक असं समाधान जे जगातल्या कोणत्याही गोष्टीपेक्षा मोठं आहे. वारकरी त्या विठ्ठलाच्या पायावर डोकं ठेवतो आणि जणू काही आपलं सगळं दुःख, सगळी काळजी त्याला देऊन रिकामाच होतो. हीच आहे वारीची खरी ताकद. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, कार्तिकी एकादशीची ही वारी म्हणजे फक्त एक धार्मिक सोहळा नाही, ती एक ऊर्जा आहे, एक चैतन्य आहे, एक अनुभव आहे. जर तुम्हाला संधी मिळाली तर आयुष्यात एकदा तरी या लाडक्या वारीचा अनुभव नक्की घ्या. तो अनुभव तुमचं आयुष्य खरंच बदलून टाकेल. बाकी अशाच माहितीपूर्ण मराठी कंटेंटसाठी Pranita's Vishwaला सबस्क्राईब करा. शेवटी निरोप घेताना इतकंच म्हणेन, पुंडलिक वरदे हरे विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय. धन्यवाद. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओत.